नमस्कार मंडळी, मी श्री गजानन विजय भक्तिबोध हे पुस्तक सध्या वाचायला घेतलेलं आहे. तर आपले 1 ते 13 लेख वाचून झाले, 14वा लेख आता मी वाचते. तर मी वाचते, तुम्ही ऐका आणि ऐकल्यानंतर कमेंट्समध्ये गणगण गणात बोते हे अगदी नक्की आवर्जून लिहा. भ्रमंतीमधून महात्म्य पसरविले, माधवला मोक्ष स्थितीत नेऊन पोहोचविले ही हकीकत सर्वच प्रापंचिकांच्या दृष्टीने महत्त्वाची आहे. पुढे एकदा श्री गजानन महाराज यांनी आपली एक इच्छा बोलून दाखविली, ती म्हणजे वैदिक ब्राह्मणांना बोलावून मंत्र जागर करावा. वेदश्रवणाने देवदेवतांनाही आनंद होतो. ब्राह्मणांना एक एक रुपया दक्षिणा देऊन त्यांना पन्हे, बर्फी, खवा आणि भिजल्या डाळीची कोशिंबीर द्यावी. शिष्यांनी हा मनोदय ऐकला, पण वैदिक ब्राह्मण कुठून आणणार असा प्रश्न केला. त्यावर श्रींनी तयारी करा, वसंत पूजेला उद्या ब्राह्मण येतील एवढे सांगितले. सर्वांना आनंद झाला. 100 रुपयेही जमा झाले. तोवर दुपारी ब्राह्मण शेगावी आले. थाटात वसंत पूजा झाली. संतांच्या मनातील इच्छाही पूर्ण झाली. अजूनही बंकटलालचे वंशज वसंत पूजेचे व्रत चालवितात. साधकांना भक्तिमार्ग दाखविणारी श्रींची इच्छा ही लीला म्हणावी की तो उपदेश मानावा. काही मानले तरी संत चरित्र हे बोधदायीच असते एवढे खरे. त्याच दृष्टीने ग्रंथचरित्रातील प्रसंग, संवाद, घटना याकडे पाहायचे असते. हरिभक्तीचा आनंद त्यातूनच मिळतो. अध्याय चौथा समाप्त. उपाधी नको म्हणून भ्रमंती. श्री गजानन महाराज शेगावीच राहत होते. त्यांच्या दर्शनाला गर्दी होऊ लागली. दूर दूरहून लोक येऊ लागले. श्रींचे महात्म्य खूपच वाढले. तेव्हा म्हणून गजानन साधूवर ती उपाधी करण्या दूर भटकू लागले कानने. उपाधी नको म्हणून श्रींनी भ्रमंतीचा उपाय शोधून काढला. महिना महिना ते शेगाव सोडून अन्यत्र जाऊ लागले. कुठेही बसावे पण आपण कोण हे कळून देऊ नये असाच त्यांचा विचार होता. असेही फिरत फिरत जवळच असलेल्या पिंपळगाव येथे ते गेले. तेथील शिवारातच एक अरण्य होते व अरण्यात श्री शंकराचे मंदिर होते. तेथील गाभाऱ्यात ध्यान लावून श्री गजानन महाराज हे बसले. गुरे चारण्याकरिता आलेल्या गुराख्यांचे तिकडे लक्ष गेले. ते गाभाऱ्याजवळ गेले, पण साधू काही बोलेना. श्रींनी डोळे देखील उघडले नाहीत. गुराखी मुलांनी त्यांना खायला भाकरी दिली तरी ते खाईनात. कुणी म्हणाले हे भूत असेल, तर दुसऱ्यांनी ती शंका खोडून काढली. म्हणाला, शंकरापुढे भूत येऊन कसे बसेल? हा नक्कीच कोणी साधू पुरुष आहे हे मात्र त्यांनी जाणले. त्यांनी ओढ्यावर जाऊन पाणी आणले, त्यांना स्नान घातले, त्यांची पूजा केली, गळ्यात माळ घातली. वडाच्या पानावर एकाने कांदा भाकरी हीच नैवेद्य म्हणून ठेवली. गुराख्यांनी भजन केले.
सर्वांना आनंद झाला. सायंकाळ होत आली हे पाहून गुराखी घराकडे आले. त्यांनी शंकराच्या देवळातील साधू पुरुषाबद्दल घरातील वडीलधारी माणसांना सांगितले. सकाळी गावकरी मंडळी मंदिरात आली. श्री तसेच बसून होते. कांदा भाकरीही तशीच होती. श्रींना पालखीत बसविले. श्रींना समाधी लागली आहे असे जाणून गावकऱ्यांनी त्यांना काही त्रास होऊ न देण्याची काळजी घेतली. गावकऱ्यांनी एक पालखी आणविली. श्रींना त्यात बसविले. पुढे वाजंत्री लावली. भजन करीत त्यांनी श्रींची पालखी गावातल्या मारुती मंदिरात आणली. त्यांनी श्रींना पालखीतून काढून पाटावर बसविले. लोकांनी उपाशी राहून त्यांचे स्मरण सुरू केले. तेव्हा श्री भानावर आले. सर्वांना आनंद झाला. सर्वांनी त्यांचे चरणी लोटांगण घातले. लोकांनी नैवेद्यासाठी जे जे काही आणले होते त्याचा श्रींनी स्वीकार केला. पुढे आठवड्यानंतर पिंपळगावचे लोक बाजारासाठी मंगळवारी शेगावला आले. आमच्या गावी एक अवलिया आला आहे, तो साधू आहे, त्याचे चरण गावाला लागल्याने आम्ही धन्य झालो आहोत, अशी चर्चा सुरू झाली. ही चर्चा बंकटलालच्या कानांवर गेली. तात्काळ पत्नी समवेत तो पिंपळगावला गेला. हात जोडून त्याने श्रींना परत येण्यासाठी विनविले. नित्य दर्शन घेणाऱ्या भक्तांना जणू उपवास घडत आहेत अशीच एकूण अवस्था झाल्याचे त्याने श्रींना सांगितले. तुम्ही न आल्या शेगावी, मीही तनू त्यागीन बरवी, आमुची सांगा पुरवावी, आळ कोणी गुरुवर्या, असे बंकटलालने म्हटले. त्याने श्रींना नेण्यासाठी गाडीही आणली होती. पिंपळगावच्या लोकांना बंकटलालने समजावले. वाटेल तेव्हा दर्शनाला या असे आमंत्रणही दिले. बंकटलाल हा सावकार होता. पिंपळगावचे लोक त्याच्यापुढे काय बोलणार? श्री गजानन महाराज शेगावी परत आले. जाता जाता श्रींनी बंकटलालला एक मार्मिक प्रश्न केला. कोणता? त्याचे त्याने दिलेले उत्तरही अत्यंत उद्बोधक आहे. ते कोणते? 14वा लेख समाप्त. मंडळी, आपण हा आपला चॅनल अशासाठी चालू केलेला आहे की ज्या वृद्ध व्यक्ती आहेत की ज्यांना वाचायला सवड होत नाही, सवड होत नाही म्हणण्यापेक्षा त्यांना बसून वाचता येत नाही किंवा डोळ्याचे अनेक प्रॉब्लेम्स असतात, तर ते झोपल्या झोपल्या हे आपलं ऐकू शकतात, आराम खुर्चीत बसून ऐकू शकतात. अगदी जर हॉस्पिटलमध्ये ॲडमिट जरी असले तरीसुद्धा हे ऐकू शकतात. त्याचा त्यांना स्वतःला खूप फायदा होईल, त्यांच्यात पॉझिटिव्ह एनर्जी वाढेल, निगेटिव्ह विचार त्यांच्या मनात येणार नाहीत. कारण माझ्या एक मैत्रिणीचे सासरे हॉस्पिटलमध्ये ॲडमिट होते, तर ते असे बरेच डिस्टर्ब होते. मग आपल्या चॅनलवर श्री गुरुचरित्राचं पारायण जे मी केलेले आहे, 1 ते 53 अध्याय आहेत. तर पहिल्यापासून ते अध्याय माझ्या मैत्रिणी त्यांना ऐकायला दिले आणि ते खूप मानसिकरित्या स्थिर झाले. त्याचा त्यांना खूप फायदा झाला आणि लवकरात लवकर ते डिस्चार्ज होऊन घरी आले. आणि त्याचा फायदा त्यांना असा झाला की आता ते आपले सगळे अध्याय त्यांनी पूर्ण 53 अध्याय त्यांनी ऐकले. तर असाच आपल्या चॅनलचा अनेकांना फायदा व्हावा अशी माझी खूप इच्छा आहे. आणि आपल्या अशा अनेक मित्रमैत्रिणी आहेत की ज्यांना वाचायला सवड होत नाही, ते खूप बिझी असतात. मैत्रिणींना सकाळी स्वयंपाक करून घाईघाईने मुलांचा आवरून ऑफिसला जायचं असतं, संध्याकाळी घरी आल्यावर परत स्वयंपाक असतोच. आणि प्रत्येकाच्या डोक्याला खूप वेगवेगळ्या प्रकारचे सध्या त्रास आहेतच, कुणी सुखी नाही आहे. तर ह्याच्यासाठी सकाळी आणि संध्याकाळी वेळ काढून 15 मिनटं वेळ काढून जर हे तुम्ही ऐकलं तर त्याचा तुम्हाला स्वतःला खूप फायदा होईल. पॉझिटिव्ह विचार तुमच्या मनात येतील, निर्णय घेण्याची तुमची क्षमता वाढेल, घरात एक छान पॉझिटिव्ह वातावरण राहील, मुलांवर छान संस्कार होतील. तर लवकरात लवकर आपला चॅनल त्यासाठी सबस्क्राईब करा आणि आपला हा चॅनल अशा अनेक लोकांपर्यंत पोहोचवा की या चॅनलची सगळ्यांना खूप गरज आहे. मधल्या काळात जवळजवळ 5-6 वर्ष मी सुद्धा काही वाचन करत नव्हते. असे काही प्रसंग माझ्या आयुष्यात होतेच. तर मी सगळ्यापासून लांब गेले होते, पण मी परत एकदा परमार्थाकडं जायचं असं ठरवलं आणि त्यासाठी हा चॅनल चालू केला की जसा आता मला ह्याचा फायदा होतोय तसाच तुम्हा सगळ्यांनाही व्हावा. धन्यवाद.